अभिवादन करून तुम्हा डॉक्टर dabholkar, Doctor dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. तुम्ही विचार आम्हा दिले, जनमानसात रुजविले. तुम्ही विचार आम्हा दिले, जनमानसात रुजविले. विवेक आणि विज्ञानाने दिले आम्हाला बळ, दिले आम्हाला बळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. गडसमतेचा लढविला, तुम्ही रणांगणी जिंकला. गडसमतेचा लढविला, तुम्ही रणांगणी जिंकला. हतबल होऊन दांभिकानी कशी साधली वेळ, कशी साधली वेळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. श्रद्धेच्या दुनियेमध्ये भोंदूंची जमली गर्दी. श्रद्धेच्या दुनियेमध्ये भोंदूंची जमली गर्दी. भोंदूबुवांना तुम्ही नमविले, त्यांनी काढिला पळ, त्यांनी काढिला पळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. गावोगावी शहरांमध्ये, कधी शाळा कॉलेजमध्ये. गावोगावी शहरांमध्ये, कधी शाळा कॉलेजमध्ये. विवेक जागर करून मनाची हटविली मरगळ, हटविली मरगळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. अंधश्रद्धांचे क्षालन झाला सरकारी कानून. अंधश्रद्धांचे क्षालन झाला सरकारी कानून. लढा उभारून तुम्ही मिळविले कायद्याचे पाठबळ, कायद्याचे पाठबळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. तुम्ही बलिदान जे दिले, आज सर्वांना उमगले. तुम्ही बलिदान जे दिले, आज सर्वांना उमगले. बीज पेरिले सुधारकीचे, येईल त्याला फळ, येईल त्याला फळ, जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ. डॉक्टर dabholkar जोमाने नेऊ पुढे चळवळ.